नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Tu hi re maza mitwa या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता अर्णवनी सांगितलेलं असतं की ईश्वरीला नोकरी सोडावी लागेल आणि ईश्वरी खूप टेन्शनमध्ये येते. ती अंजलीची मदत मागते, परंतु आता ती पुढे सांगू लागते, जर मी नोकरी सोडली तर माझं लॉकेट, असं अर्ध वाक्य ती बोलते. तेव्हा अंजली म्हणते, म्हणजे काय बोलायचं आहे पूर्ण बोल. तेव्हा लगेचच ईश्वरी म्हणते, नाही काही नाही. आणि ती मनाशी म्हणते, जर मी लॉकेटबद्दल अंजली ताईंना सांगितलं तर उगाचच सरांमध्ये आणि यांच्यामध्ये वाद होतील आणि ते मला नको आहे. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की अर्णव मात्र आता जेव्हा ऑफिसमध्ये जातो तेव्हा चेअरमध्ये एक सॉरीचा टेडी बेअर तो बघतो आणि ते बघून मात्र तो टेडीबेअर उचलतो आणि ईश्वरीच्या अंगावर फेकतो आणि लावण्याला सांगतो की हा डस्टबिनमध्ये टाक. दुसरीकडे तो तिथून निघून जातो आणि लावण्या मात्र तिच्यासमोर पेपर देत असते आणि सांगत असते की हे तुझं लेटर घे आणि उद्यापासून जॉबला यायचं नाही असं सांगू लागते. दुसरीकडे मात्र आता ईश्वरी जेव्हा अर्णवच्या कॅबिनमध्ये जाते तेव्हा मात्र तिचं लॉकेट तिथं असतं आणि ती मात्र तिथे चौवेचाळीस हजाराचं लेबल त्या लॉकेटवर लावते आणि सांगते की एकोणपन्नास हजारामधले पाच हजार मी तुम्हाला दिले आहे आणि आता एवढेच पैसे बाकी आहे. तेव्हा अर्णव म्हणतो, हवं तर मी तुला माफ करतो. तर लगेचच ईश्वरी म्हणते, नाही सर, आता नको आणि आता मला तुमचे कुठलेच उपकार नको आहे, पण एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा की मी तुमचे पूर्ण पैसे दिल्याशिवाय मुंबईच्या बाहेर पडणार नाही. आणि दुसरीकडे मात्र दुसऱ्या दिवशी ऑफिसमध्ये जाण्यासाठी अर्णव घरातून निघतो तेव्हा ईश्वरीला आपल्या घरात बघून त्याला अजून राग येतो आणि तो म्हणू लागतो की तुला काय वाटलं, तू माझ्या आजीशी आणि बहिणीशी गोड गोड बोलशील तर मात्र तू इथे चुकते आहेस. आणि तो ईश्वरीला पुन्हा दोष देतो आणि ईश्वरी मात्र त्याच्याकडे आश्चर्याने बघू लागते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.